हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी आयन उत्तर, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सकाळी आ, क्षमा करा, रात्री सात वाजून छप्पन मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून दहा मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. उत्तर रात्री दोन वाजून सात मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटानंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून छप्पन मिनिटानंतर चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे सहा वाजून चौदा मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे शुक्ल योगे विष्टीकरण युक्तायाम चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारासी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आजची रात्र अमावस्येची असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतःहून निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, हा अशुभ योग आहे. त्यामुळे आपण महत्वाची जी कामे ती या काळामध्ये करू नका, कारण याचा स्वामी राहू आहे मित्रांनो, तो आपले कामे बिघडवणार. मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे आजच्या दिवशी. आजच्या या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री सात वाजून छप्पन मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही, अर्थात अमावस्येला नाही मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो, क्षमा करा मित्रांनो, या काळामध्ये जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल, छोटे किंवा मोठे, तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहेत ते केव्हाही आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळेव्यतिरिक्त आपली महत्त्वाची कामे असतील तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहांमध्ये सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे, अर्थात तो रवीजवळ सूर्याजवळ गेल्यामुळे त्याचा तो निर्भर झालेला आहे.
निस्तेज झालेला आहे, त्यामुळे तो आपल्याला फळ देण्याच्या लायक राहिलेला नाही मित्रांनो. ज्यावेळी तो मार्गी होईल त्याच वेळेला आपल्या कुंडलीनुसार, जन्मकुंडलीनुसार आपल्याला तो फळे प्रदान करणार मित्रांनो, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. यासाठी आपण पंडिताचा आधार घेऊन समजून घेऊ शकता की शनी आपल्याला कसा फळ देणार आहे तो. आणि शनी संबंधी काही पूजा अर्चा आपल्याला करायची असेल तर आपण पंडिताच्या माध्यमातून करावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.